वसईत ठाकरे सिनेमाचं दणक्यात स्वागत. आजपासून संपूर्ण maharashtraभर ठाकरे सिनेमा प्रदर्शित होत आहे. या ठाकरे सिनेमाची प्रतीक्षा प्रत्येक शिवसैनिक करीत होता. वसईच्या कार्निवाल ड्रीम मॉल या सिनेमागृहात शिवसैनिकांनी पावणे आठचा पहिला शो धडाकेबाजच सुरू केला. शिवसैनिकांनी यावेळी या पहिल्या शोसाठी खास ढोल ताशा पथक आणून या सिनेमाचं स्वागत केलं. सिनेमागृहाच्या भोवतातील संपूर्ण भगव्या झेंड्यांनी भगवामय वातावरण केलं. बाळासाहेबांचे पोस्टर सिनेमागृहाच्या दरवाजा शेजारी लावून प्रथम तेथे बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आलं. प्रत्येक प्रेक्षकांचं स्वागत ढोल ताशाने करण्यात आलं. सिनेमा सुरू होताच फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. या सिनेमातून येणारा नफा हा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणार असल्याने शिवसैनिकात याविषयी अभिमानी दिसून येत होता. सिनेमागृहात बाळासाहेबांचे जुने शिवसैनिक आले होते. साहेबांची ती अदा, याची देह बोली, डोळे रुपेरी पडद्यावर सर्वात प्रथम बघण्यासाठी काही शिवसैनिक रात्रभर झोपलेच नाही.
आज आमच्या आमच्या शिवसेनेचं दैवत, आम्हा सर्व शिवसैनिकांचे श्रद्धास्थान बाळासाहेबांचं ज्या नावाने पिक्चर आज रिलीज होतो त्याचा पहिला शो आम्ही वसईमध्ये आयोजित केला आहे आणि या ठिकाणी सर्व आमचे कार्यकर्ते हजर आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्हाला ज्याने घडवलं, ज्याने मोठं केलं, ज्याच्या स्पर्शाने या maharashtra नव्हे तर आपल्या हिंदुस्थान नव्हे तर जगभरात आज हा पिक्चर रिलीज होतोय आणि बाळासाहेबांच्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणी नावारूपाला आहेत. ज्या
वसईमध्ये अ, सर्व कार्यकर्ते आणि लोकांना अ, आनंदाने स्वागत करतोय की अ, ब- ठाकरे स- साहेबांच्या जीवनावरती जो चित्रपट आलेला आहे, ठाकरे अखंड जग जगाने ज- जगामध्ये ज्या ज्या व्यक्तीची चर्चा होते आणि त्या त्याच्यावर सिनेमा अ, क- आहे, त्याचं कुतूहल लोकांना आहे आणि म्हणून हे सगळे ब- बघतायत. आणि काही लोकांना अ, आजच्या तरुण पिढीला त्यांची कारकीर्द, खरी कारकीर्द माहिती नाही आणि त्यांना ते माहिती व्हावं म्हणून हा ठाकरे सिनेमा आहे.
आज कशा प्रकारे स्वागत केलंय तुम्ही?
आज अ, आम्ही व- त- ढोल ताशे आणि अ, व- आजूबाजू वातावरण भगवं केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या प- प- पुतळ्यास हार हार अर्पण करून आणि बाळासाहेबांच्या याला हार अर्पण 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 करून आम्ही त्याचं स्वागत करतोय. येणाऱ्या लोक ये- येणारी जी लोकं आहेत त्यांना वाद्य वाजवून त्यांचं स्वागत करतोय.